हाय, हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ, जय गजानन माऊली. विदर्भाचे पंढरपूर असणारे shegaon निवासी गजानन बाबा यांचा आज प्रगट दिन आहे. तर मी जर्मनीमध्ये महाराजांचा प्रगट दिन कसा साजरा करत आहे ते तुमच्याबरोबर शेअर करते. आज मला महाराजांचं विजय ग्रंथांचं पारायण करायचं होतं, तर त्याच्यासाठी थोडी तयारी करत आहे. सकाळी लवकर उठून लवकर मी पारायणासाठी बसणार आहे. तर रोजची देवपूजा वगैरे सर्व मी आवरून घेतली आहे आणि आता तयारी करत आहे महाराजांच्या पूजेची. ग्रंथ वाचण्यासाठी ना 21 अध्यायाचा मोठा ग्रंथ असतो, तर ते वाचण्यासाठी थोडा टाईम लागतो, त्याच्यासाठी मी सकाळी लवकर चालू करत आहे. आज रविवार असल्यामुळे हा व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळणार सोमवारी. मी रविवारी पूजा करत आहे, तर रविवार असल्यामुळे सुट्टी आहे आणि अदितीचे बाबा घरी आहे, मुली पण घरी आहे, त्याच्यामुळे मला एवढं टेन्शन नाही आहे. त्यांना थोडंसं खाण्यापिण्याचं मी ब्रेड वगैरे आधी कालच सर्व तयारी करून ठेवली थोडी आणि आज दिवसभर मी ग्रंथ वाचणार आहे. लगभग याला जर तुम्ही आरामात आणि एक सलग वाचत जर बसले तर याला 10 घंटे लागतात. वाच्यावरती असते, पण मला 10 घंटे लागले होते ग्रंथ पूर्ण 21 अध्यायाचा वाचण्यासाठी. तर इथं मी कळसाची मांडणी वगैरे करून घेतलेली आहे. आधी गणपती बाप्पाची स्थापना केली. गणपती बाप्पाला पाण्याने पंचामृतने आंघोळ करून नैवेद्य दिला गोड खोबऱ्याचा. आणि नंतर मग माझ्याकडे छोटीशी मूर्ती आहे गजानन बाबांची, त्यांना पण मी पाण्याने पंचामृतने अभिषेक करून घेतला आणि त्याच्यानंतर त्यांना पण खडीसाखरचा मी नैवेद्य दाखवला. तुमच्याकडे फोटो असेल तर फोटोला पुसून वगैरे घेऊ शकता. माझ्याकडे मूर्ती आहे. मी जेव्हा माझं लग्न झालं होतं तेव्हा मी shegaonला गेलो तेव्हा मी घेऊन आलेली होती. महाराजांच्या प्रकट दिनाच्या निमित्ताने shegaon येथे मोठ्या प्रमाणावर मोठा उत्सव असतो shegaonला. असे म्हटले जाते की गजानन महाराज शेगावी येण्याआधी बाल दिगंबर अवस्थेत अक्कलकोटचे दत्तावतार श्री स्वामी समर्थ महाराजांकडे राहिले. तेथे राहून त्यांनी बाललीला दाखवल्या. मग स्वामींनी त्यांना त्यांच्या कार्याची अनुभूती करून दिली व गुरुदीक्षा दिली. मग तिथून गजानन महाराज इथे shegaonले आले. तर आज ते या दिवशी प्रगट झाले होते. माध्यवद्य सप्तमी होती तेव्हा. आणि असं म्हणतात की ते जेव्हा प्रगट झाले होते, अचानक ते shegaonमध्ये दिसले होते. तर ते लगभग त्यांचं 30 वर्षाच्या 25-30 वर्षाचे ते होते. तेव्हापासून मग ते shegaonचे निवासी तिथंच थांबले आणि तिथं वेगवेगळे कार्य त्यांनी केले, वेगवेगळे लीला त्यांनी दाखवल्या. तर आम्ही प्रत्येक वेळेस जेव्हा पण आम्ही भारतामध्ये जातो तेव्हा आमची पहिली ट्रिप गजानन महाराजांच्या दर्शनापासून चालू होते. गावी गेलो की आम्ही पहिल्यांदा महाराजांच्या दर्शनाला जातो आणि तिथं गेल्यानंतर खरंच असं वाटते की सर्व काही सुख हे इथंच आहे. तिथली शिस्त, तुम्ही बघा, जगभरामध्ये तिथली शिस्त, स्वच्छता प्रसिद्ध आहे. तर इथं माझी पूजा करून घेतलेली आहे. मी महाराजांच्या फोटोला छान पुसून घेतलेले आहे, फुलं वगैरे वाहिलेले आहे. आणि माझ्याकडे विजय ग्रंथ आहे. तर मी भारतात जेव्हा गेली होती तेव्हा विजय ग्रंथ घेऊन आलेली होती. तिथं मंदिरांमध्ये पण खूप पारायण करतात, तिथं पण आपण बसून पारायण करू शकता. तर माझ्याकडे हा ग्रंथ होता. आता मी वाचन स्टार्ट करते ग्रंथ. तर मी 4:30 वाजता मी ग्रंथ वाचायला सुरुवात केली होती. तर आता मी इथं ग्रंथ वाचत आहे आणि मला थोडी थंडी वाजत आहे, <laughs> त्याच्यामुळे मी थोडी शॉल ओढून घेतली, कारण सकाळी सकाळी थोडी थोडी थंडी लागत होती. नंतर मी सलग हे केलं, ग्रंथ वगैरे वाचून घेतला, 21 अध्याय वाचले. त्याच्यानंतर गजानन बाबांची बावनी वगैरे वाचून घेतलं आणि नंतर मग महाराजांसाठी स्वयंपाक करत आहे. तर महाराजांची आवडतं झालं तर ही अंबाडीची भाजी आहे. आमच्याकडे खूप प्रसिद्ध आहे आंबाडीची भाजी. तर मी सुकवून आणलेली होती, सुकी ते पानं असतात ते सुकवले होते आणि ते घेऊन आली होती. तर ते मी भिजत घालायला सांगितले होते अदितीच्या बाबासाठी. थोडी तुरीची डाळ आणि आंबाडीची भाजी हे मी 2 घंटे भिजत ठेवली होती पाण्यामध्ये. आता छान स्वच्छ धुवून घ्यायची 2-3 पाण्याने, कारण आंबाडीची जी भाजी असते ती अशी खूप आंबट असते. त्याच्यामुळे काय करायचं, तिला स्वच्छ धुवून घ्यायचं, जेणेकरून जो आंबटपणा आहे तो निघून जायचा. अशी जी पानं असतात ती सुकवायचे भारतामध्ये आणि ते घेऊन येऊ शकतो आपण, नंतर भाजी इथं करू शकतो. त्याच्यासाठी नैवेद्यासाठी मोदक बनवत आहे. तर मोदकाची तयारी सिंपलवाले आपले गुड खोबऱ्याचे मी मोदक बनवत आहे.
खोबरं बारीक खिसून घेतलं, खोबरं छान तुपामध्ये मी परतून घेतलं आणि गूळ थोडा मेल्ट होऊ दिला त्यामध्ये खोबऱ्यामध्ये. आणि मस्त इथं आपल्या भाजी लावून दिली मी. मस्त 3 शिट्ट्या होऊ द्यायच्या भाजीच्या. तूर डाळ आणि भाजी एकत्रच ठेवायचं, कारण ती आंबट असते भाजी. त्याच्यामुळे काय होते, तूर डाळ आपली शिजायला थोडा टाईम लागतो. आणि आज अदितीचे बाबा पण मला मदत करत आहे थोडा प्रसाद बनवण्यासाठी. तर ते ना जो आपला कणिकचा शिरा असतात, अदितीचे बाबा खूप मस्त बनवतात. एक पण गाठ त्याच्याच्यानी होत नाही. आपल्याच्यानी तरी कधी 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 एक गाठ वगैरे असं होतं. तर माझ्याच्यानी तरी म्हणजे एवढा जसं मला होत येतो शिरा, त्याच्यापेक्षा खूप छान अदितीचे बाबा करतात. तर त्यांना म्हटलं आज तुम्ही बनवणार का महाराजांसाठी प्रसाद? तर ते म्हणत हो मी बनवतो. तर ते तिकडे शिरा बनवत आहे आणि मी इकडे पिठलं बनवत आहे. महाराजांचा आवडता पदार्थ म्हणजे बेसन भाकर, म्हणजे झुणका वगैरे. आमच्याकडे बेसन म्हणतात जे पातळ असते, आपला झुणका पातळ एकदम, त्याला बेसन म्हणतात. आणि सुकंवाला झुणका. तर मी पातळ बनवत आहे बेसन भाकर. त्याच्यानंतर आंबाडीची भाजी महाराजांना खूप आवडते. मिरची ठेचा हे त्यांचे आवडीचे पदार्थ होते, तर तेच मी त्यांच्यासाठी आज बनवत आहे. इथं बघा मस्त आपली आंबाडीची भाजी शिजून झाली. मस्त 3 शिट्ट्या मी होऊ दिल्या. आता हे काय करायचं, जे पाणी आहे ते सर्व आपण काढून टाकायचं, सुकी भाजी बनवायची आहे. तर तेल तापू दिलं, त्यामध्ये जिरं, मोहरी आणि 4-5 लसणाच्या पाकळ्या अशा ठेचून मी घेतलेल्या आहे, ओबडधोबड ठेचून घेतलेले आहे. लसूण छान आपला लाल कलरचा झाला की इथं मी एक कांदा आहे बारीक चिरून घेतलेला. आपला कांदा मस्त लाल कलरचा झाला की त्यामध्ये हळद, थोडीशी लाल तिखट टाकून घ्यायचं. एकदम सिंपल भाजी असते आणि चवीला खूप छान लागते. कांदा थोडासा कांदा ना कच्चा राहू द्यायचा, एकदम एकदम लाल नाही करायचा. आणि आता ते पाणी जे आहे ते मी पाणी काढून घेतलं सर्व आणि फक्त भाजी आहे ती भाजी टाकून घेतली. यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून फक्त एक भाजीला वाफ येऊ द्यायची, कारण आपली डाळ अशी भिजलेली आणि भाजी पण भिजलेली होती, त्याच्यामुळे लवकर शिजून जाते. मस्त मी महाराजांसाठी इथं भाकरी बनवत आहे. त्यांना भाकर पण खूप आवडतात. भाकर, बेसन, चटणी, आपल्या मिरचीचा ठेचा, त्याच्यानंतर शिरा, हे सर्व त्यांच्या आवडीचे पदार्थ आज मी त्यांच्यासाठी बनवत आहे. मनापासून कोणती गोष्ट केली ना तर ती खूप व्यवस्थित होते. मग एक हे बघा, दिवसभर पूर्ण पारायण वाचत होती, तरी पण संध्याकाळी महाराजांच्या आवडीचे पदार्थ बनवण्यासाठी खूप एनर्जी होती माझ्यामध्ये. तर इथं सर्व शिरा केला अदितीच्या बाबांनी. इथं शिरा मस्त झालेला आहे आपल्या. त्याच्यानंतर आंबाडीची भाजी, बेसन, थोडेसे मी पापड, हे आपले जे पोंगे वगैरे ते तळले, भाकर, कांदा, हे सर्व महाराजांसाठी इथं आता तयार आहे. संध्याकाळ झालेली आहे, संध्याकाळची आरती वगैरे करून घेतो आता. आणि इथं बघा खूप छान पूजा झालेली होती. जसं मला जसं पाहिजे होतं तसं सर्व माझ्या मनासारखं आज झालेलं होतं. हां, आदल्या दिवशी महाराजांनी माझी थोडी परीक्षा बघितली बरं का. मला नारळच मिळत नव्हतं. शेवटी मग मी महाराजांना म्हटलं, जर आज मला ना मी थोडी पण मनापासून जर पूजा करत असेल ना, ग्रंथ जर मला वाचायची इच्छा असेल तर मला आता या शेवटच्या शॉपमध्ये मला नारळ भेटायला पाहिजे. तर खरंच जे ते शॉप होतं ते शेवटचं शॉप होतं, पूर्ण शॉप फिरून झालेलं होतं आणि त्या शॉपमध्ये मला नारळ भेटून गेलं. तर इथं आता आरती वगैरे सर्व झालेली आहे आमची. नैवेद्य दाखवला मी, देवाला पण नैवेद्य दाखवला, महाराजांना नैवेद्य दाखवला. आणि तुम्हाला आजची पूजा कशी वाटली ते नक्की मला कमेंट करून सांगा. आणि महाराजांची जी आवडीची भाजी आहे, पिठलं, त्याच्यानंतर आंबाडीची भाजी, ते नक्की करून बघा, खूप छान लागते. आणि प्रसाद असला ना की त्याची चवच काहीतरी वेगळी येते. तुम्ही सिंपल भाजी बनवा, सिंपल ठेचा भाकर का बनवा ना नैवेद्यासाठी, त्याला खूप छान चव येते. तुम्ही करून बघा नाही तर. तर मी त्या नैवेद्य दाखवून दिला, आरती केली, धूप वगैरे सर्व लावून घेतलं. अदितीच्या बाबांना आरती करायला लावली, देवाला पण नैवेद्य दाखवला आणि इथं मस्त आपली माऊलींची पूजा झालेली आहे. पूजा कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. माझ्या जर्मनीमध्ये मी हे माझं दुसरं पारायण आहे. आधी अन्वी झाली होती तेव्हा केलं होतं एक वेळ आणि आता हे दुसरं पारायण आहे. अन्वी लहान होती त्याच्यामुळे असं दिवसभर मी पारायण वाचू शकत नव्हते, म्हणून आता तिला समजते तर आता परत हे माझं पारायण झालेलं आहे. तर चला मग आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. आशा करते आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असणार. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करून सांगा की आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. चला मग परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा. बाय बाय. जय गजानन माऊली.